मेहरून तलावात मोठ्या प्रमाणावर सोडले जाणारे सांडपाणी, कचरा आणि वाढलेल्या अस्वच्छतेमुळे नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्यांवरून ॲड. ज्ञानदेव वाणी यांनी महापालिकेला आमरण उपोषणाचा इशारा दिला होता. याच अनुषंगाने रविवारी ॲड. वाणी हे मेहरुण तलाव येथे उपोषणासाठी आले असता महानगरपालिकेचे अधिकारी यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर त्यांनी तात्पुरत्या स्वरूपात आपले उपोषण स्थगित केले आहे. याचा आढावा आपले प्रतिनिधी कल्पेश वाणी यांनी घेतला.
इधर आ बोल ना, इधर आ बोल ना, गणेश घाटवे आ बोल ना.
निसर्ग माझा निसर्गाचा.
दोन मिनिटं.
बंद करा, बंद करा,
बंद करा, बंद करा,
सांडपाणी बंद करा,
बंद करा.
नम्रपणे हात जोडून मनपा आणि प्रशासनाला विनंती करतोय की हा विषय आपण इथे संपवावा. हा विषय आता नाही संपला तर हेच हात उद्या न्यायासाठी पेन हातात घेतील आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की कायदा काय असतो आणि कायद्याची ताकद किती असते हे आम्ही आपल्याला दाखवून देऊ. मला वाटतं बोरोले साहेब इथे आलेले आहेत. बोरोले साहेब, आपल्या प्रतिसादाचीच आम्ही वाट बघतोय. आमचा वकील आज पाण्यामध्ये उतरलेला आहे. आम्हाला असं काहीच करायचं नाहीये, फक्त इतकी विनंती आहे की आपण शासन दरबारी हा जो विषय हा खूप गंभीर विषय आहे, लवकरात लवकर एक त्याला मार्ग निघा.
सर, काय सांगाल आज आपण आणि आपले सहकारी मेहरून तलावात आंदोलन करत आहात, काय विषय?
ज्ञानदेवाणी
ज्यांच्या विचारांना आम्हाला नेहमा नेहमी प्रेरणा भेटते असे
ज्ञानदेव.
घटनेचे घटनेचे शिल्पकार व भारतरत्न माननीय डॉक्टर बाळासाहेब आंबेडकर यांचा अभिवादन करतो. हा जळगाव वकील संघातर्फे मी इथे आमचे ॲडव्होकेट ज्ञानदेव वाणी यांचं कौतुक करतो, कारण त्यांनी हा जो काही धाडसी व जनहितक हा जो निर्णय घेतलेला आहे त्यांना पूर्ण जळगाव शहराकडून कालपासून मला बरेचसे फोन फोन कॉल्स येत आहे फोन कॉल्स येत आहे. मी आपल्याला इथे सांगू इच्छितो की वकील वर्ग हा जो आहे ना हा कधी स्वतःसाठी लढत नाही, हा समाजासाठीच लढतो. नेहमी आपण पाहिलेलं आहे आणि जे काही क्रांतिकारी निर्णय घेतलेले आहे त्यात वकिलांचा सगळ्यात मोठा एक हात असतो, भार असतो. आणि आज मला खरंच वाणी, आमचे ॲडव्होकेट वाणी यांचा खूप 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 मला अभिमान आहे की ते आमचे जळगाव वकील संघाचे एक सदस्य आहेत. मागील दोन वर्षापासून ॲडव्होकेट वाणी, आमचे देशपांडे ताई हे जळगाव शहरातील हा जो काही आपला तलाव आहे, तलावाच्या सांडपाणी व दूषित पाणी संदर्भातील पाठपुरावा पाठपुरावा करताय.
मी आता मागे जसं आपल्याला सांगितलं, परत आपल्याला सांगतो, कालपासून मी प्रशासनाशी बोलतोय. त्यांनी मला तोंडी गवाही दिली की आम्ही तुम्हाला संपूर्ण मदत करू. येणारी ही जी काही प-, पाण्याची जी काही व्यवस्था आहे, जी घाण पाण्याची व्यवस्था आहे आपल्या तलावामध्ये जाते, त्याच्यासाठी योग्य व्यवस्था करू. मी त्यांना इतकं सांगितलं की जे काही आपल्याला द्यायचं ते आपण आम्हाला लेखी स्वरूपात द्या. लेखी स्वरूपात आपण आम्हाला दिलं तर एकशे एक टक्के मी विनंती करेल ॲडव्होकेट वाणींना की आपण आपला, आपला जीव हा आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. काल त्यांची पत्नी मुलगा हा माझ्या घरी येऊन गेलेला आहे, त्यांनाही त्यांची चिंता आहे. जितकी चिंता त्यांना आहे तितकीच चिंता आम्हाला आमच्या जळगाव वकील संघाला पण आहे. आणि फक्त हा वकील संघाचा आता विषय राहिलेला नाही, हा संपूर्ण जळगाव शहरवासियांचा विषय आलेला आहे. तर मी परत शासनाला विनंती करतो की सामाजिक कार्यासाठी जे आमचे वाणींनी हा पुढाकार घेतलेला आहे, त्यांनी लवकरात लवकर शासनाच्या कडे जाऊन पाठपुरावा करावा, त्यांनी हा विषय ग-, गंभीर्याने घ्यावं आणि विषय हा इथे संपवावा, इतकीच मी विनंती करतो.
वकील साहेब, काय सांगाल तुम्ही? आज मेहरून तलावामध्ये जे आंदोलन केलं, वकील संघाची आपल्याला साथ मिळाली, वकील संघाचे अध्यक्ष आपल्या सोबत होते, नेमका काय विषय होता?
हा, मी खरंच माझ्या वकील संघाचं ॲज वेल ॲज ज्या निसर्गप्रेमी सर्व इथे जे आलेले आहेत त्यांचा मी खरंच आभार मानतो. कारण की माझं जे आमरण उपोषण होतं ते फक्त मेहरून तलावाच्या जे सांडपाणी येत आहे आणि जे मेहरून तलावाची जी छेडछाड होते आहे म्हणजे निसर्गिकदृष्ट्या त्याच्यासाठी होतं. आणि त्यासाठी माझ्या संघाने, वकील संघाने म्हणजे सागर चित्रे सरांनी जे मला सपोर्ट केलं आणि त्याचाच तो आज परिणाम आहे आणि आपल्या निसर्गप्रेमींचा जो परिणाम आहे त्याच्यामुळेच आज महानगरपालिका स्वतः इथे येऊन त्यांनी जे काय मला पत्र दिलेलं आहे आणि त्याच्यात माझं काही रिसिप्ट घेतलेलं आहे त्याबद्दल मी त्यांचा खूप आभार मानतो. आणि त्याने त्या ह्या पद्धतीने जर वागलं तर आमचं उपोषण आम्ही आत्ताच बंद करतो असं सांगतो. परंतु आता संघाने म्हणजे चित्रे सरांनी जे सांगितलं की बाबा तू आता हे जर कधी त्यांनी पूर्ण नाही केलं तर आपण ते कंटिन्यू ठेवू. तर माझी आपल्या मीडियाला आणि सर्वांना माझी विनंती आहे की त्यांनी जर कधी त्यांच्या या दिल्याप्रमाणे वागलं तर आम्ही आमचं उपोषण बंद करणार आहोत आणि नाही तर मग आम्ही आमचं उपोषण आमरण ठेवणार आहोत. बस एवढंच मी बोलू इच्छितो. माझं नाव ॲडव्होकेट ज्ञानदेव देविदास वाणी आणि मी गेल्या पंधरा सोळा वर्षापासून म-, जळगाव कोर्टात प्रॅक्टिस करतो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आमचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी ज्या पद्धतीने मला सपोर्ट केला आहे आणि त्या पद्धतीने शासन माझ्यासाठी झुकलंय असं आपण म्हणू, कारण की त्यांनी आजपर्यंत ह्या मेहरूणच्या तलावासाठी आणि मेहरूणच्या लोकां मेहरूणच्या ज्या समस्या होत्या तलावाच्या त्या कधी त्यांनी प्रदर्शित केल्या नव्हत्या आणि आम्ही संघाने आम्ही ज्या प्रदर्शित केल्या त्यामुळे आम्हाला जे आज ह्या साध्या एका कागदामुळे जे शासनाच्या जे आम्हाला मिळालेलं आहे त्याचा आम्ही मान ठेवतोय आणि संघाचा मान ठेवतोय, वकील संघाचा. आणि मी सरांनी सांगितल्याप्रमाणे मी माझं उपोषण आता तात्पुरता तरी मागे घेतो आहे.
अशोक, काय सांगाल? आज ॲडव्होकेट वाणींनी आज आंदोलन केलं होतं, निसर्गासाठी आंदोलन केलं होतं, जळगावकरांच्या आरोग्यासाठी आंदोलन केलं होतं, काय सांगाल?
हा.
आज जळगाव शहरातील
अ, आमच्या मेहरून परिसरातील वकील ॲडव्होकेट ज्ञानेश्वर वाणी यांनी या महानगरपालिकेला इशारा देऊन सांग बुवा, ह्या जळगाव जे वैभव आहे मेहरून तलावाच्या नावानं आणि मेहरूणचं एक वैशिष्ट्य आहे की ते मेहरून नावाच्या मेहरून तलाव म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी अनेक वेळा आंदोलन झाले, फक्त महानगरपालिकेकडनं आश्वासन मिळत गेले. आम्ही आणि आम्ही त्या आमच्या मेहरूणच्या वकील साहेबाचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो की त्यांनी या मेहरून परिसरातील शोभनीकरणासाठी एक हे जे घाण पाणी येतं ते घाण पाण्याचे कुठेतरी विल्हेवाट लावावी आणि त्याचा शोष खड्डा करून सांग फिल्टर प्लॅन तयार करून सांग त्यांनी या ठिकाणी ह्या पाण्याची विल्हेवाट लावावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि ज्ञानदेव वाणींनी जो खऱ्या अर्थानं मेहरून परिसराचं नाही तर ह्या पर्यटन स्थळाचा जो विषय आहे की या ठिकाणी पर्यटन स्थळ म्हणून संग घोषित झालेलं आहे, ह्या पर्यटन स्थळाचा वैभव टिकवण्यासाठी त्यांनी जे उपोषणाचा मार्ग अवलंबला त्याला आमचा परिपूर्ण पाठिंबा आहे. आणि त्याला या महानगरपालिकेतून आता तरी जरी तूर्तास स्थगिती दिली असेल, परंतु आम्ही गणपती झाल्यानंतर महानगरपालिकेने याच्यावरती कुठली कारवाई नाही केली तर आम्ही यापुढे अमरण उपोषण करू आणि ह्या मेहरून तलावाचं वैभव वाढवण्यासाठी सतत ज्ञानदेव वाणीच्या सोबत राहून आम्ही त्याला सहकार्य करू.
नमस्कार, अ, मी सुजाता देशपांडे, अ, मी निवृत्त प्राध्यापिका आहे एम जी कॉलेजमधनं. आम्ही आमची भारतीय पर्यावरण प्रतिष्ठान संघटना स्थापन केली होती, त्याची मी अध्यक्ष होते आणि अ, कोकाटे दादा तुम्ही या. कोकाटे दादा हे त्याचे उपाध्यक्ष होते. तर आम्ही अ, ह्या तलावाच्या संरक्षणासाठी बरेच वेळा विनंती अर्ज केलेले आहे. माझं सर्व रिसिप्टच्या पा-, का-, पावत्या पण आहेत. माझं म्हणणं एवढंच आहे की ह्यांनी जे ता-, अ, आत्ताच्या गणेशोत्सवापर्यंत आम्ही तात्पुरती सोय केली आहे ते ठीक आहे, कारण आता वेळ पण कमी आहे, परंतु नंतर ती कायमस्वरूपी योजना झाली पाहिजे आणि तलाव आकाशी झाला पाहिजे, हे आमचं पहिलं महत्त्वाचं आहे. आणि इतरही पुष्कळ प्रश्न आहेत. आ, म्हणजे तिथे, अ, ती शाळा आहे तेरेसा शाळा, तिथून, अ, वाहनं जातात तर सगळा धूर तिथेच होतो, त्यांनी पर्यायी रस्त्याची व्यवस्था करावी. हं? नंतर तिथे फुल काटेरी झाडं रस्त्यात इतकी मध्ये आलेली आहेत की वाहनं, अ, कोणाला चालायला सुद्धा त्रास होतो, ते करावं. आणि मुख्य म्हणजे आपल्या इथे परदेशातले पक्षी जे येत होते ते परत येऊ दे, इतका तो सुंदर झाला पाहिजे. त्याला एक स्वतंत्र व्यवस्थापन पाहिजे. त-, मेहरून तलाव विकास समिती अशी वेगळी स्थापन करा की ज्याच्या मागे, ज्याच्यामध्ये फक्त मेहरून तलावाचं काम राहील. ते संपूर्ण एक व्य-, व्यवस्थापन करा, आठ दहा दारं करा, संपूर्ण बांधून काढा, आठ दहा दारं करा, रखवालदार ठेवा, माणसं, अ, ता-, त्याचे हुकमाची अंमलबजावणी करायला ठेवा, तरच हा तलाव चांगला होईल. नाहीतर ते जळगावचं वैभव, अ, वैभव राहण्यासाठी हे आवश्यक गोष्ट आहे. तर ते कृपा करून तेवढं करावे अशी माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद.